अहिल्यानगरच्या एका एकोणीस वर्षीय तरुणानं आपल्या अलौकिक बुद्धिमत्तेनं आणि कठोर साधनेनं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं लक्ष वेधून घेतलंय. वेदमूर्ती देवव्रत महेश रेखे असं या तरुणाचं नाव आहे. वेदमूर्ती देवव्रत रेखे यांनी काशीमध्ये मागील काही दिवसात एक आध्यात्मिक साधना पूर्ण केली आहे. त्यामुळं सध्या त्यांची मोठी चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी एक्सवर पोस्ट शेअर करत देवव्रत रेखे यांचं भरभरून कौतुक केलंय. काशीमध्ये दोनशे वर्षात पहिल्यांदाच शुक्ल यजुर्वेदाच्या मध्यनंदिनी शाखेत संपूर्ण एकल मुखस्थ दंडक्रम पारायण पूर्ण झालंय. वेद पठणाच्या आठ प्रकारांपैकी सर्वात कठीण मानलं जाणारं दंडक्रम पारायण देवव्रत यांनी पूर्ण केलंय. दोनशे वर्षांपूर्वी नाशिकच्या वेदमूर्ती नारायण शास्त्रीदेव यांनी दंडक्रम पारायण पूर्ण केलं होतं. वेदमूर्ती देवव्रत रेखे यांनी काशीमध्ये राहून शुक्ल यजुर्वेदाच्या मध्यनंदिनी शाखेतील तब्बल दोन हजार मंत्रांचा समावेश असलेले दंडक्रम पारायण अवघ्या पन्नास दिवसात पूर्ण केले. ही साधना कोणत्याही व्यत्ययाशिवाय पूर्ण करणं अत्यंत जिकरीचं आणि कठीण मानलं जातं. यामध्ये हजारो वैदिक श्लोक आणि पवित्र शब्दांचे अचूक उच्चार आणि स्मरणशक्तीचा कस लागतो. देवव्रत यांनी आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली ही अवघड परीक्षा यशस्वीरित्या पार पाडली आहे. या पार्श्वभूमीवरच पंतप्रधान मोदी यांनी देवव्रत महेश रेखे यांचं कौतुक केलंय. त्यानंतर शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांनी आशीर्वादित केलेल्या ऐतिहासिक दंडक्रम पारायणासाठी एकोणीस वर्षीय वेदमूर्ती देवव्रत रेखे यांचा काशी येथे सन्मान केलाय. काशीमध्ये आध्यात्मिक सोहळ्यात देवव्रत रेखे यांचा श्री शृंगेरी शारदापीठाच्या जगद्गुरू शंकराचार्यांकडून पाच लाख रुपये किमतीचं सोन्याचं ब्रेसलेट आणि एक लाख अकरा हजार एकशे सोळा रुपये देऊन सन्मान केल्याची माहिती शृंगेरी मठाकडून देण्यात आली आहे.